SANGLI जिल्हा नगरपरिषद आणि नगरपंचायत क्षेत्रात 2 डिसेंबरला सार्वजनिक सुट्टी. सांगली जिल्हाधिकारी अशोक काकडे. सांगली जिल्हा नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या अनुषंगाने सांगली जिल्ह्यातील 6 नगरपरिषद आणि 2 नगरपंचायतींच्या मतदारसंघात पात्र मतदारांना मतदान करता यावे याकरिता 2 डिसेंबर 2025 रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. तरी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक काकडे यांनी केलं आहे. सांगली जिल्ह्यातील आष्टा, उरुण, ईश्वरपूर, जत, पलूस, तासगाव, विटा या नगरपरिषदा तसेच आटपाडी, शिराळा या नगरपंचायतीच्या मतदारसंघात सुट्टी असणार आहे. मतदारसंघांच्या क्षेत्रातील जे मतदार कामाकरिता त्या त्या मतदारसंघाच्या बाहेर असतील त्यांना देखील सुट्टी लागू राहणार आहे. निवडणुका होणाऱ्या नगरपरिषद आणि नगरपंचायत क्षेत्रातील केंद्र शासनाच्या शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, सार्वजनिक उपक्रम, बँका आदींना सार्वजनिक सुट्टी लागू राहील. Bureau report, SBN Marathi, Sangli.